समस्त राजपूत समाजाची आन बान आणि शान असलेले आमचे राजपूत समाजाचे नेते आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांची महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्रीपदी आज शपथ घेतलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तसेच धुळे जिल्ह्यातील सर्व राजपूत समाजामध्ये अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचे वातावरण आहे. आम्ही सर्व वीर शिरोमणी महाराष्ट्र स्मारक समितीतर्फे आणि समस्त राजपूत समाजातर्फे भाऊंना आणि समस्त मंत्रिमंडळाला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. भाऊंच्या माध्यमातून ज्यावेळेस भाऊ कॅबिनेट मंत्री होते, त्यावेळेस त्यांनी अतिशय विधायक आणि अतिशय पाणीदारपणे काम केलेलं आहे. यंदाही पूर्ण महाराष्ट्रात भाऊंचं कार्य अतिशय उल्लेखनीय आणि समाजाभिमुख असेल. तसेच राजपूत समाजाच्या ज्या ज्या मागण्या आहेत, त्या त्या मागण्या निश्चितच भाऊ विधानसभेच्या माध्यमातून, विधिमंडळाच्या माध्यमातून मांडतील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि आम्ही सर्व राजपूत समाज भाऊंना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी आम्ही वीर शिरोमणी महाराष्ट्र स्मारक समितीतर्फे या ठिकाणी आम्ही जल्लोषात भाऊंच्या शपथविधीचं स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही फटाक्यांची माळ फोडलेली आहे, पेढे वाटप केलेलं आहे आणि अतिशय जल्लोषात सदरी वातावरणाचा आम्ही आनंद घेतलेला आहे. साहेबांचे तसेच अमित शहा, देवेंद्र फडणवीस, राजनाथ सिंग यांचे आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो का त्यांनी राजपूत समाजाला कुठेतरी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.